थकून बागून किंवा उन्हातून आलेल्या पाहुण्यांना आपल्याकडे गुळपाणी देण्याची जुनी परंपरा आहे. यामागचं कारण काय? तर गुळामध्ये नैसर्गिक ग्लुकोज असतं, ज्यामुळे लगेच ऊर्जा मिळते. गुळाचे असे काही जबरदस्त फायदे मी तुम्हाला आता सांगणार आहे. गुळात भरपूर प्रमाणात आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम असतंच असतं. आयुर्वेदानुसार गूळ उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी तो खूप उपयोगी पडतो. तो पचन सुधारतो, शरीर डिटॉक्स करतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, रक्त शुद्ध करतो आणि हो, वजनही कमी करतो बरं का. पण हे सगळं तेव्हाच मिळतं जेव्हा गूळ नैसर्गिक आणि केमिकल फ्री असतो. म्हणूनच मी वापरते पितांबरी रुचियाना गुळ पावडर. ऊसाच्या लागवडीपासून ते पावडर बनवण्यापर्यंत कोणतेही केमिकल न वापरल्यामुळे हे गुळ पावडर पूर्णपणे सेंद्रिय आहे. तेव्हा सेंद्रिय गुळ खा आणि उत्तम आरोग्य राखा. पितांबरी रुचियाना गुळ पावडर लगेचच ऑर्डर करा, कारण चर्चा आहे चवीची, पितांबरी रुचियानाची.